नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. धुळे कृषी विभागाच्या वतीने आज गुजरातहून येणाऱ्या एका खाजगी ट्रॅव्हल्समधून लाखो रुपयांचे कपाशीचे बनावट बियाणं जप्त करण्यात आले. वेशभूषा बदलत कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी रात्रभर गस्त घालत होते. मिळालेल्या माहितीनुसार वाहनावर छापा टाकून जवळपास 20 लाख रुपयांचे बनावट बियाणं व महाराष्ट्रात प्रतिबंध असलेले बियाणं जप्त करण्यात आले. जवळपास या कारवाईमध्ये 1200 ते 1300 बनावट कपाशीचे बियाणे जप्त करण्यात आले. ही सर्व बियाणे गुजरातमधून महाराष्ट्रात विक्रीसाठी आली होती. अंकुर कंपनीच्या नावाने बनावट बियाणे तयार करण्यात आली होती. तर पिनगार्ड, राशी 659 5G अशी बनावट पाकिटं तयार करून बनावट बियाणे महाराष्ट्रात दाखल होत असतानाही मोठी कारवाई कृषी विभागाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, धुळे.
काल रात्रीच्या 12 वाजेपासून धुळे जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयातील बियाणे भरारी पथक रात्रभर गाड्यांची तपासणी करत होते. त्याच वेळेला गाड्यांची तपासणी करताना त्यामध्ये तंत्र अधिकारी नाशिक ठाकूर साहेब, त्याच्यानंतर तंत्र अधिकारी सिसोदे साहेब आणि कृषी अधिकारी बोराळे साहेब आणि मी स्वतः जिल्हा गुणनियंत्रण निरीक्षक अरुण तायडे व आमचे शासकीय पंच श्री नितीन मासुळे व मनोज पाटील या सर्वांनी रात्रभर फिरून बोरकुंड फाटा इथे 228 पाकिटं पकडली. त्यानंतर सकाळी 5:30 वाजता अजून एका ट्रॅव्हल्समधून 50 पाकिटं जप्त केली आणि 6, 6:15च्या दरम्यान अहमदाबादवरून अकोला नागपूरकडे जाणाऱ्या गाडीमध्ये जवळजवळ 1000 पाकिटं, त्याच्यामध्ये RRBT, pink guard आणि राशी 2020, राशी 659 इत्यादी जातीची बनावट बियाणं आढळून आलेली आहेत आणि आता ती सर्व जप्त करून त्याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात येणार आहे शहर पोलीस स्टेशनला.
पुढे त्याच गाडीमध्ये MP 44 ZC 6329मध्ये अंकुर स्वदेशी 5 याचे पण चार बॉक्स ट्रॅव्हल्समध्ये सापडलेले आहेत. मात्र अंकुरची ही लायसन्समधील वाहन असल्यामुळे तो विनापरवाना आहे की बनावट आहे याची चौकशी करून याविषयी कारवाई करण्याचं आम्हाला निर्देश प्राप्त झालेले आहेत. त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.